gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागात जानकी एक अशी शक्कल लढवणार आहे ज्याने मात्र ऐश्वर्याच्या तोंडचंच पाणी पळणार आहे. जानकी आशीर्वाद बंगल्यावरती जाऊन मिळालेल्या नवीन नोकरीची सुरुवात करणार आहे. सोबतच तिथे जाऊन ऐश्वर्या तिचा अपमान करण्याचा प्रयत्न करणार असून देखील जानकी आता तिला चांगलाच धडा शिकवणार आहे. सोबतच तिच्या तोंडचं पाणी पळवणार आहे आणि सुमित्राचं मात्र मन जिंकणार आहे. दुसरीकडे ऋषिकेशने सयाजीला चांगलाच धडा शिकवलेला असतो. सयाजीरावच्या तोंडचं पाणी पळवलेलं असतं. सयाजीरावला चांगलाच धुवून काढलेलं असतं. ऋषिकेशने जबरदस्त अशी गाडी चालवून आता मात्र सयाजीरावचा बीपी वाढवून दिलेला असतो आणि त्याला इतकं घाबरवलेलं असतं आणि इतकी वाईट अवस्था, इतकी वाईट दशा केलेली असते त्याची की तो मात्र आता ऋषिकेशकडे भीक मागायला लागलेला असतो. सयाजीराववरती ऋषिकेशने जीवाची भीक मागण्याची वेळ आणलेली असते आणि सौमित्रने इकडं मात्र सारंग चांगलाच तुडून काढलेला असतो. सोबतच ऐश्वर्याचे डायरेक्टली अवंतिकाने चांगलेच कान धरलेले असतात. मित्रांनो, आता आपल्याला या मालिकेमध्ये पुढे जबरदस्त असा भूकंप बघायला मिळणार आहे. सोबतच नाना सुद्धा एक कठोर भूमिका घेणार आहे आणि यामध्ये मात्र सारंगचा चांगला चुराडा होणार आहे. आता आपल्याला पुढे मालिकेत भयंकर असा भूकंप देखील बघायला मिळणार आहे. मित्रांनो, नेमकं आता मालिकेमध्ये याही पेक्षा पुढे काय होतं हे जर बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती, ते लाईकचं बटन दाबायला अजिबात विसरू नका आणि सोबतच ते सबस्क्राईबचं बटन देखील दाबा, ते अगदी फ्री मोफत आहे. चला तर मग वाट कसली बघताय, लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. ऋषिकेश जेव्हा आता ड्रायव्हर सीटवरती वेषांतर करून बसलेला असतो त्यावेळी जेव्हा सयाजीराव हा गाडीमध्ये बसतो त्यावेळेस मात्र त्याला लक्षात येतं की अरे हा आपला ड्रायव्हर नाहीये, हा तर ऋषिकेश आहे. तेव्हा मात्र सयाजीरावची पूर्णपणे टरकलेली असते. आता मात्र सयाजीराव म्हणत असतो की अरे काय रे बाबा, तू कसा काय इथं? तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो, काय मग घाबरला का? सयाजीराव म्हणत असतो की ए बाबा, काय झालं काय तुला, येडाबिडा झाला का काय तू? ऋषिकेश मात्र आता गाडीला सेल देतो, गाडी चालू करतो आणि लगेच गाडी इथून काढतो. गाडीचा वेग हळूहळू आता भयंकर वाढलेला असतो. गाडीचा वेग आता अति प्रमाणात वाढल्यामुळे सयाजीराव पूर्णपणे घाबरायला लागतो. सयाजीराव म्हणत असतो की अरे बाबा काय करतोय तू? सयाजीराव आता ऋषिकेशकडे भीक मागत असतो. अरे बाबा मला बीपीचा त्रास आहे, अरे तुला सांगितलं ना बाबा, तुला जे पाहिजे ते देतो, तू थांबव गाडी. ऋषिकेश आता मुद्दामच अजून वेग वाढवतो. गाडीचं स्पीड आता लिमिटच्या बाहेर गेलेलं असतं. ऋषिकेश आता गाडीचा इतक्या जोरात ब्रेक मारतो, असलेलं स्पीड आता मात्र अचानक कमी झाल्यामुळे माग बसलेला सयाजीराव आता पुढे आलेला असतो. तसा ऋषिकेश त्याला कवळी घालतो आणि मग लगेच आता सयाजीरावची तो मानगुट पकडतो आणि म्हणतो की मला उत्तर हवंय सयाजीराव, मला मारायला माणसं तूच पाठवली होती, खरं बोल, तूच पाठवली होती ना? आता मात्र ऋषिकेश कसलाही विचार करत नाही. ऋषिकेश चांगलाच आता गाडीचा वेग अजूनच वाढवत असतो. आता मात्र सयाजीराव अजूनच घाबरत असतो. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणत असतो की अरे बाबा मी नाही पाठवले रे, माणसं नाही पाठवले. आता मात्र सयाजी जीव वाचवण्यासाठी खोटं बोलत असतो. तेव्हा मात्र ऋषिकेश अजूनच चिडतो अजून गाडीचं स्पीड वाढवतो आणि म्हणतो की खरं बोल माझ्याशी. सयाजी म्हणतो की अरे बाबा, तुला काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय रे. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो, गैरसमज तुमचा झालेला आहे सयाजीराव. या ऋषिकेशला तुम्ही खूप हलक्यात घेतलं आणि तेच आता तुम्हाला महागात पडणार आहे. जोपर्यंत तुम्ही खरं सांगत नाही तोपर्यंत गाडीची चाकं चालत राहणार आणि गाडीचा वेग अजून वाढत राहणार. आणि असं म्हणतच आता मात्र सयाजीरावला तो मागं फेकून देतो. सयाजीराव तसा मागं जाऊन आता आदळतो. सयाजीरावच्या डोक्याला चांगलाच मार लागलेला असतो. गाडी सुसाट वेगाने आता हायवेवरती धावत असते. तेव्हा मात्र आता समोर काहीतरी येतं, तेव्हा सयाजीराव ओरडतो का अरे अरे अरे, समोर बघ, समोर माणूस आहे. आणि असं म्हणताच आता ऋषिकेशने गाडीचा ब्रेक जोरदार पद्धतीने मारलेला असतो. सयाजीराव तसा आता सीटवरती धडकतो. सीटला त्याला आता डोकं लागलेलं असतं आणि आता सयाजीरावने डोक्याला हात लावलेला असतो. सयाजीराव म्हणत असतो की अरे बाबा, तू गाडी थांबव बर का, नाहीतर मी आता आरडा ओरडा करून आहे ना माणसं बोलवील. ऋषिकेश म्हणतो, सयाजीराव, तू किती पण ओरडला ना तुझा आवाज या गाडीच्या बाहेर नाही जाणार, त्यामुळे सांगतोय खरं खरं सांगा. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतो, थांब, मी आता माझे ना फोन करून माणसंच बोलवतो. असं म्हटल्यानंतर आता मात्र जेव्हा सयाजीराव फोन लावायला घेतो तेव्हा मात्र ऋषिकेश गाडी या टोकाकडून त्या टोकाला अशी खूप जास्त झिगझॅग पद्धतीने गाडी चालवायला लागतो. आणि मात्र आता सयाजीरावचा कंटिन्यू तोल जात असतो. सयाजीरावला फोन सुद्धा कानाला पकडता येत नसतो. सयाजीराव नुसता इकडून तिकडे पडत असतो. त्याच्या डोक्याला लागेल, कुठे हाताला लागेल, कुठे पाठीला लागेल, असं प्रत्येक ठिकाणी आता सयाजीराव मार खात असतो. ऋषिकेशने खरं तर चांगला चोप दिलेला असतो याच पद्धतीने. आता सयाजीरावला पूर्णपणे भीती वाटत असते. सयाजीरावचा चांगलाच बीपी वाढलेला असतो आणि सयाजीराव पूर्णपणे आता हादरलेला असतो. ऋषिकेशला तो सतत म्हणत असतो की अरे बाबा, नीट चालवणारे गाडी. आता मात्र ऋषिकेश मागचा पुढचा विचार करत नाही. सयाजीरावला शेवटचं विचारतो, तू माझ्याशी खरं बोल, नाहीतर मात्र बघ आता काय होतं. समोरचं झाड दिसतंय ना, ते झाड बघ. तेव्हा मात्र आता सयाजीराव त्या झाडाकडे बघत असतो आणि मात्र आता ऋषिकेशने गाडीचं स्पीड इतकं वाढवलेलं असतं, इतकं वाढवलेलं असतं की मात्र आता तो गाडी त्या झाडावरती आदळवणार असतो. आता हे मात्र सयाजीरावला कन्फर्म असतं की ऋषिकेश लय उलट्या खोपडीचा आहे. तेव्हा मात्र सयाजीराव मोठमोठ्याने ओरडायला लागतो की अरे बाबा, सांगतो रे बाबा, सांगतो. आणि असं म्हणतच आता ऋषिकेशने वेळीच ब्रेक दाबलेला असतो, तरी देखील गाडी आता त्या झाडाला धडकलेली असते. तेव्हा मात्र गाडी आता उभी राहिलेली असते. सयाजीराव मागं आदळलेला असतो आणि मात्र आता सयाजीराव म्हणत असतो की नशीब, निदान खरं सांगायला तरी जिता ठेवला. तेव्हा मात्र आता सयाजीराव म्हणत असतो की सांगतो खरं खरं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की पटकन सांग. तेव्हा सयाजीराव म्हणत असतो की हा सांगतो ना, म्याच धाडली होती तुला मारायला माणसं. ऋषिकेशचा आता टाळकच फिरतं. ऋषिकेश म्हणतो की सयाजीराव, तू गेला आता. आणि असं म्हणतच आता ऋषिकेश डोक्यातली टोपी बाजूला फेकतो, गाडीचा सीट बेल्ट खोलतो आणि गाडीतून बाहेर उतरतो. आणि गाडीतून उतरून आता तो सयाजीरावची गच्ची पकडतो. सयाजीराव पूर्ण घामाघूम झालेला असतो. त्याला मात्र आता चांगलाच झटका बसलेला असतो. गाडीचा पार धूर धूर झालेला असतो. गाडीतून धूर निघायला लागलेला असतो. गाडी पुढून देखील चेंबटलेली असते आणि गाडीचा अपघात देखील झालेला असतो. तेव्हा मात्र ऋषिकेश विचारत असतो, काय झालं सयाजीराव, त्रास होतोय का? दुसऱ्याला त्रास दिला ना आपल्यावर सुद्धा अशीच वेळ येते, एवढं लक्षात ठेव. सयाजीराव, तुमच्या आजपर्यंत कधी मी वाकड्यात शिरलो नव्हतो, तरी सुद्धा तुमच्या मुलीने माझ्या बायकोला घरामध्ये खूप त्रास दिला. तुम्ही सुद्धा माझ्या कंपनीत नुकसान करण्याचा प्रयत्न केला, पण तो झाला भूतकाळ आणि तो विसरून मी पुढेही गेलो होतो. त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, पण आता नाही. मी माझ्या बायकोसोबत, मुलीसोबत एक सुखाने आयुष्य जगायचा प्रयत्न करतोय. माझी मुलगी आणि माझी बायको माझं जग आहे, जग आहे माझं. माझ्या जगात जर कोणी वाईट नजर टाकली ना आणि असे फालतूचे कट रचून जर आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना, तर हा ऋषिकेश गप्प बसणार नाही. असं मात्र आता ऋषिकेश सयाजीरावची चांगलीच गच्ची धरून त्याला चांगलंच गचांडून आता ह्या धमक्या ऋषिकेश डायरेक्टली सयाजीरावला देत असतो. सयाजीरावचं मात्र तोंड मात्र आता गप्प झालेलं असतं, कारण की सयाजीराव पूर्णपणे हादरून गेलेला असतो. सयाजीरावची मानगुट आता ऋषिकेशने हातात धरलेली असते. सयाजीराव खूप जास्त आता ओरडत असतो. ऋषिकेश म्हणत असतो, काय रे दुखतंय का, त्रास होतोय तुला? सयाजी म्हणतो की वय. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की मग अजून घे. आणि सयाजीराव एक गोष्ट लक्षात ठेव, आज फक्त ट्रेलर दाखवलाय तुला, पण यापुढे जर अजून असं काही प्रयत्न जरी केला ना करायचा, तर तिथं मग तू नाही तुझी, तर तिथं तू नाही तर तुझी चिता असेल, एवढं लक्षात ठेव. आणि असं म्हणतच आता ऋषिकेशने चांगला बेदम चोप देखील दिलेला असतो. आणि जाता जाता दोन चार डोसे देखील आता मात्र ऋषिकेशने सयाजीला मारलेले असतात. सयाजी मात्र आता पूर्णपणे फुस झालेला असतो. सयाजी आता मानेला हात लावत असतो आणि आता तो पार गयावया करत असतो. ऋषिकेश आता तो निघून जातो. सयाजी मात्र त्याच्या धडकलेल्या गाडीपाशीच उभा असतो. सयाजीला खूप भीती वाटत असते ऋषिकेशची आता, आणि ऋषिकेश असंही वागू शकतो हे आता सयाजीला चांगलं समजलेलं असतं आणि त्याला आता खूप जबरी धक्का बसलेला असतो, कारण की ऋषिकेशने डायरेक्ट आता सयाजीरावचा जीव घेता घेता सोडलेला असतो. दुसरीकडे आता ऐश्वर्याचा बैल खाली आलेला असतो. तेव्हा मात्र तो मोठमोठ्याने ओरडत असतो, आई आई आई. आणि तेव्हा मात्र आता सुमित्रा तिथे येते, म्हणते काय रे सारंग, एवढं ओरडायला काय झालं? सुमित्रा म्हणत असते की काय रे सारंग, ओरडायला काय झालं? तेव्हा सारंग म्हणतो की तुझं ओरडून झालं ना, मग म्हटलं आपण पण ओरडून बघूया. सुमित्रा म्हणते की सारंग कसा बोलतोयस तू माझ्याशी, काय बडबडतोयस? सारंग म्हणत असतो की आई मला तू नक्की सांग की काय झालंय, सांग ना मला काय झालंय आणि हे काय चाललंय तुझं? अगं कोणाचा राग तू कोणावरती काढतेस? सुमित्राला मात्र काही क्लू नसतो की सारंग नेमका काय बोलतोय. सुमित्रा म्हणते की अरे मी काय केलंय? तेव्हा मात्र सारंग म्हणतो की करणारे गेले निघून आणि घरासाठी मरणारे इथे शिव्या खाताय. सुमित्रा म्हणते की हे बघ, कोड्यात बोलू नको बर का, जे काय बोलायचं ना ते स्पष्ट बोल. तेव्हा मात्र आता सारंग मोठमोठ्याने बोलत असतो, काय ना मला बोलावंच लागणार आहे आता, गप्प बसून कसं चालल? सगळी चूक जानकी वहिनीची असताना तू माझ्या बायकोवरती ऐश्वर्यावरती कशी काय ओरडली? ऐश्वर्या मुद्दाम आता सारंगला थांबवण्याचे नाटक करत असते, परंतु सारंग म्हणतो की नाही नाही मला बोलू द्या, तुमच्या या भित्र्या स्वभावामुळे आहे ना हे खायला निघालेत आपल्याला. तिकडून सौमित्र आणि अवंतिका आलेले असतात. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की काय रे सारंग, काय झालं बोंबलायला, इतक्या मोठमोठ्याने काय बोलतोय? तेव्हा सुमित्रा म्हणत असते की अरे काही नाही, त्याला असं वाटतंय त्याच्या बायकोवरती अन्याय झालाय म्हणून मोठमोठ्याने जीव काढतोय. तेव्हा सौमित्र म्हणतो की काय रे सारंग, तुला लाज नाही वाटत, इतक्या मोठ्या आवाजात बोलतोय आईशी? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की नाही नाही, बोलू दे सारंगला, बोल सारंग तू. तेव्हा मात्र आता सारंग म्हणतो की हो, मी बोलणारच आहे. सारंग म्हणत असतो की आई, ती जानकी वहिनी वेश बदलून आपल्या घरामध्ये आली होती, ती एवढी खोटारडी आहे, एवढी वेश बदलू आहे आणि इतके नाटकं करते ती, आणि तिच्यावरती काय विश्वास ठेवायचा? ती तिकडून फोन करून म्हणते पैसे लागताय आणि तिच्यावरती विश्वास कस काय ठेवायचा या गोष्टीवरती? ती नाटकं कशावरून नसल करत, म्हणून माझ्या बायकोला असं वाटलं ती नेहमी खोटं बोलत असते, म्हणून तिच्यावरती काही विश्वास नाही ठेवला. म्हणून ऐश्वर्याने तिचं काही विश्वास न ठेवता तिला असंच खोटं बोलतेय म्हणून ऐश्वर्याने नाही सांगितलं सत्य तुम्हाला काय होतं ते. यात माझ्या बायकोची काय चूक आहे मग? आधीही जानकी वहिनी खोटं बोलली होती, त्यानंतरही जानकी वहिनी खोटं बोलली, त्यामुळे माझ्या बायकोला वाटलं की ती खोटं बोलली असेल ह्या वेळी, म्हणून माझ्या बायकोने नाही सांगितलं. तरी सुद्धा आई तुला ऐश्वर्याची चूक वाटते. आणि काय ग, तू तर नेहमी म्हणते ना आम्ही एवढे पावसाळे पाहिले, आम्ही तेवढे पावसाळे पाहिले, आणि मग तुला एवढं नाही कळत ऐश्वर्या फक्त तुझा आणि या घराच्या भल्याचाच विचार करते. अगं ज्या माणसाने माझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न केला त्याच माणसांवरती आज नव्याने विश्वास बसला तुझा. सारंग म्हणत असतो की काय गाई, तू गेली होती ना ओवीला भेटायला, भेटू दिलं त्यांनी? अगं बघू सुद्धा दिलं नाही तुला त्यांनी, आणि काय माहिती आतमध्ये ती ओवी बरी आहे का नाहीये. तेव्हा मात्र आता अवंतिकाला मात्र काय हसू आवरत नाही. अवंतिका टाळ्या वाजवत म्हणत असते की वा, काय हुशारीने ब्रेन वॉश केलं ग तू यांचा. मला खरं तर हेच कळत नाहीये, मी सारंग भाऊजी तुमच्या भोळेपणाला दाद देऊ की ऐश्वर्याच्या हुशारीला? तुला काय वाटतं सौमी, कोणाला जास्त मार्क्स मिळतील? तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो मी तर सारंगच्या मूर्खपणाला जास्त मार्क देईल. म्हणजे बघ ना, ओवीचा फेवरेट काका कोण? सारंग. ओवीचे सगळ्यात जास्त लाड कोणी केले? सारंगने. ओवीला सगळ्यात जास्त कोण आवडतं? सारंग. आणि आज आपली ओवी मारता मारता वाचली हे याला माहित सुद्धा नाहीये. असं म्हटल्यानंतर सारंग मात्र आता शॉक होऊनच सौमित्राकडे बघत असतो. सौमित्र म्हणत असतो की आणि सगळ्यात जास्त मूर्ख कोण आहे? सारंग. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की नाही सौमी, मला तर वाटतं सर्वात जास्त मार्क हे ऐश्वर्याला मिळायला पाहिजे. अरे त्यांच्या इतक्या वर्षांचा बॉन्ड तिने काही महिन्यातच पुसून टाकला रे, एकदम चुटकी सरशी. आणि तुला एक गोष्ट सांगू, सारंग भाऊजी या ठिकाणी आले, त्यांनी हे नाही विचारलं ओवी बरी आहे का, त्यांनी हे विचारलं की तुम्ही ऐश्वर्याला कसं काय ओरडलात. मग आता एवढं सगळं काढल्यावरती आपण काय बोलणार रे? तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की बस झालं वहिनी बस, ओवी आता बरी झाली, तिला एवढं काही झालं नाहीये, मला ऐश्वर्याने सांगितलं. असं आता सारंग जोराजोरातच बोलत असतो. सौमित्र म्हणत असतो की ओवी मरता मरता वाचलीये, गप्प बस तू, आताच भेटून आलोय आम्ही तिला, पार ओवी सुकून गेलीये. अरे बाबा तिच्या जीवावरती बेतलं होतं रे बाबा. आणि हे सगळं का बरं झालं माहितीये? जेव्हा जानकी वहिनीला खऱ्या मदतीची गरज होती ना तेव्हा ही ऐश्वर्या आईशी खोटं बोलली. तेव्हा मात्र सारंग अजूनच चिडतो आणि म्हणतो की हेच हेच म्हणायचंय मला, फिरून फिरून सगळा दोष शेवटी मात्र ऐश्वर्यापाशी का बरं येतो? आणि काय रे दादा, मी आईशी बोलतोय ना, मग तुम्ही दोघं मध्ये मध्ये का बरं बोलताय? हा आमच्या दोघांमधला प्रश्न आहे. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की हा तुमच्या दोघांतला प्रश्न नाही, हा प्रश्न या घरातला आहे आणि हे घर माझं पण आहे. सौमित्र आता सुमित्राला म्हणत असतो की आई अजूनही वेळ गेली नाहीये, तू मानाने आपल्या जानकी वहिनीला घरात घेऊन ये आणि या ऐश्वर्या हकल घराबाहेर. ऐश्वर्या आता सारंगला म्हणत असते की सारंग ऐकलं तुम्ही? तेव्हा सारंग म्हणतो की हो ऐकलं, पण शेवटचं. तेव्हा मात्र सारंग म्हणत असतो की दादा तू आता बोललास ते बोललास, पण परत जर बोललास ना, असं म्हणत आता सारंगकडे बोट करत मोठ्या तावा तावाने सारंग जवळ आलेला असतो. तेव्हा मात्र सारंग सौमित्रकडेच बघत असतो. तेव्हा सौमित्र म्हणतो की काय मग मारणार तुम्हाला? आणि मग आता सौमित्र हा सारंगला धक्के देत म्हणत असतो की काय काय तू मला मारणार? तेव्हा सारंग म्हणतो की हात नको लावू मला, मी सांगून ठेवतोय. आणि असं म्हणतच आता दोघं एकमेकांना चांगलेच भिडलेले असतात. सौमित्र काय सारंगला आवरत नसतो. सारंगला चांगलाच आता सौमित्रने दाबलेला असतो. आता मात्र मध्ये सुमित्रा जाते. सुमित्रा दोघांनाही आता भांडण करण्यापासून सोडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु दोघांचाही धक्का लागतो आणि आता मात्र सुमित्रा खाली पडलेली असते. सुमित्राच्या डोक्याला जबरी मार लागलेला असतो. आता मात्र लगेचच अवंतिका आणि घरातले सगळेच आता सुमित्रा जवळ आलेले असतात. सुमित्राच्या डोक्यातून रक्त येत असतं. ऐश्वर्याचा चांगलाच पानउतारा केलेला असतो सौमित्रने. आता मात्र ऐश्वर्याला सुद्धा काय करावं कळत नसतं. आता इकडे घरी जानकी वाट बघत असते, ऋषिकेश का बरे येईना, का बरे येईना. ती त्याला फोन देखील लावते, तरी देखील ऋषिकेश काय फोन पण घेत नसतो. तेव्हा अचानक आता दरवाजातून ऋषिकेश आलेला असतो. ऋषिकेश जेव्हा घरी येतो तेव्हा जानकी विचारत असते की काय झालं, तुम्ही कुठे गेला होता? अहो मी किती फोन केले, मेसेज केले, त्याचा एकही रिप्लाय नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की काही नाही, मला जरा काम होतं. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की हो का, काम होतं तुम्हाला? माझ्या डोळ्यान डोळे घालून मला सांगा बरं की तुम्ही काम करायला गेला होतात बाहेर. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की नाही, मी बाहेर गेलो होतो ते सयाजीरावला चांगला धडा शिकवायला आणि मी चांगला धडा शिकवलाय देखील आणि त्याला चांगलं सरळ केलंय मी. आणि असं म्हणताच आता मात्र जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते की काय केलं तुम्ही? तेव्हा मात्र आता ऋषिकेश सांगायला लागतो, त्याला जे शिकवायचं ना ते शिकवलंय बरोबर मी, आता तो आपल्या वाकड्यात कधी शिरणार नाही. तेव्हा मात्र जानकी विचारत असते की ऋषिकेश, मी काय विचारलं तुम्हाला, तुम्ही काय केलंय नेमकं? जानकी म्हणत असते की यातून साध्य काय होणार आहे? तुम्ही आज त्याला त्रास दिला, तो तुम्हाला उद्या परत त्रास देईल आणि हे सगळं आयुष्यभर परत सतत चालू राहणार आहे. ऋषिकेश म्हणतो की राहू दे चालू. आता ऋषिकेश देखील चिडलेला असतो. ऋषिकेश जानकीला म्हणत असतो की जानकी, त्यांनी 10 वार केले ना, त्यांनी एक वार केला ना, मी 10 वार करेल, पण आता काय गप्प बसणार नाही मी. जानकी म्हणत असते की ही आपली वाट नाही. ऋषिकेश म्हणतो की पण मी माझी वाट बदलणार आणि मी त्यांची वाट लावणार. आता मी ठरवलंय, माझ्या कुटुंबावरती जर कोणी दगड फेकला ना, त्याच्या आयुष्यात भूकंप घडवून आणीन मी. खूप सरळ मार्गाने केलं मी, आता बस. आता मला मला त्रास देणाऱ्या व्यक्तींच्या डोळ्यात माझ्याबद्दलची भीती बघायची आता मला. तेव्हा मात्र जानकी म्हणते की आता तर मला तुमचीच भीती वाटायला लागली ऋषिकेश, तुम्ही असे कधीच नव्हतात, मी कधीच बघितलं नाही तुम्हाला असं. जानकी म्हणत असते की मी रणदिवे कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही. तेव्हा मात्र ऋषिकेश रागवतो आणि म्हणतो की बस कर जानकी, त्या खोट्या कुटुंबाविषयी एक शब्दही काढू नको तोंडातून. आपलं कुटुंब फक्त तिघांचं आहे, त्यामध्ये फक्त मी तुला आणि ओवीला बघतो, बाकी दुसरं मला कोणी दिसत पण नाही जानकी. आणि मला तू असं म्हणून आता मागं खेचू नको, आता मी खरंच बदललोय. या सगळ्यांनी खेळ खेळून माझ्यातलं जनावर जागा केलंय. आतापर्यंत मी खूप साधा आणि सरळ आयुष्य जगलो. मी सरळ राहून काही उपयोग नाही, आता लक्षात आलंय माझ्या. हॉस्पिटलमध्ये ते ECGचं मशीन बघितलंय का? त्याच्यामधला जर तो ग्राफ खालीवर जर झाला नाही तर माणूस जगत नाही. तो ग्राफ एकदा सरळ झाला की माणूस मेलेला असतो, संपलेला असतो. तसंच झालं माझं. मी आजपर्यंत सरळ वागत आलो, मला संपून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण आता नाही. पण आता या ऋषिकेशने नवीन जन्म घेतलाय. आता बघच तू जानकी, आता हा ऋषिकेश त्याच्या मनगटाच्या जोरावरती सगळी परिस्थिती बदलणार. इतका मोठा होईल की आता सारंग आणि ऐश्वर्या तुझ्या पायावरती डोकं ठेवून माफी मागतील तुझी. हा शब्द आहे या ऋषिकेशचा. असं म्हणूनच आता ऋषिकेश चांगलाच रागामध्ये तिथून निघून गेलेला असतो. आणि मात्र डायरेक्टली आता ऋषिकेशला खूप जास्त राग आलेला असतो. ऋषिकेश आता सगळ्यांची वाट लावायच्या मूडमध्ये असतो, कारण की त्याला खूप त्रास झालेला असतो. त्याने खूप सरळ मार्गाने चालण्याचा प्रयत्न देखील केलेला असतो, परंतु त्याला नेहमी या सगळ्यांनी त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्रास देखील दिलेला असतो. तेव्हा मात्र आता जानकी ठरवते की नाही, आता आपण गप्प बसायचं नाही, आपण पण काहीतरी करायचं. म्हणून आता जानकी या सगळ्या गोष्टी निस्तारण्यासाठी स्वतः प्रयत्न करणार असते. तेव्हा जानकी विचार करते की मी पेपरमध्ये एक ऍड बघितली. ती ऋषिकेशला सांगते की मी पेपरमध्ये एक नवीन नोकरी बघितली, त्यांना डोर टू डोअर सेल्स करणारी गर्ल हवी. म्हणून मी ठरवलंय की घरी राहून काही उपयोग नाहीये, मला आता बाहेर जाऊनच काहीतरी करावं लागेल. आणि मग म्हणूनच आता जानकी सुरुवात करते त्या जॉबचं. तिने आता उद्घाटन केलेलं असतं, पण ते उद्घाटन ती आशीर्वाद बंगल्यावरून करते. जानकी आता आशीर्वाद बंगल्यावरती गेलेली असते. ती जेव्हा डोरबेल वाजवते तेव्हा मात्र दरवाजा हा सुमित्राने उघडलेला असतो. सुमित्रा आता जानकीला जेव्हा डोळ्यासमोर बघते तेव्हा मात्र ती हादरलेली असते. तेव्हा मात्र आता तिथे ऐश्वर्या, घरातले सर्वच तिथे आलेले असतात. ऐश्वर्या, सुमित्रा आणि आजी अशा तिघी जणी उभी असतात. आणि आता तेव्हा जानकी म्हणत असते, मी माझ्या कंपनीचा वॉशिंग पावडरचा डेमो द्यायला आली आहे. तेव्हा मात्र मी माझ्या कंपनीच्या वॉशिंग पावडरचा सेल करायला इथं आलेली आहे. माझ्या कंपनीची वॉशिंग पावडर अति उत्तम आहे आणि ती सगळ्या कपड्यांचा डाग घालवते. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की आता तर डेमो द्यायलाच लागेल तुला. मग आता लगेचच ऐश्वर्याने तिच्या समोर बादल्या आणून ठेवलेल्या असतात कपड्यांच्या. त्यावरती आता ऐश्वर्या मुद्दामच हळद जे नाही ते टाकते आणि ते कपडे फारच घाण करून टाकते आणि म्हणते की आता करून दाखव तुझ्या पावडरने हे कपडे स्वच्छ, आता हे धुवून दाखव, आता याच्यावरले सगळे डाग गेले पाहिजे, असं ऐश्वर्या जानकीला म्हणत असते. जानकी मात्र एक स्माइल देते आणि ऐश्वर्याला चांगलं जळवते आणि म्हणते की ठीक आहे. आणि मग आता त्या पावडरने जानकीने ते कपडे धुतलेले असतात, ते कपडे अगदी स्वच्छ झालेले असतात आणि कपडे आता ऐश्वर्यावरती झटकत जानकी म्हणत असते की या कपड्यावरले डाग तर काढले मी, परंतु या घरावरती लागलेले डाग सुद्धा मी हळूहळू काढेल आणि मनावरती लागलेले डाग सुद्धा स्वच्छ निकारून काढेल मी. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या चांगलीच हादरलेली असते. जानकीने चांगली टस्सल दिलेली असते. आता मात्र जानकीने चांगलाच डाव रचलेला असतो. तिला आता ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडवायची असते. आणि याच्या पुढे देखील आपल्याला नाना आता कठोर भूमिका घेताना दिसणार आहे. नाना आता जानकीला या सगळ्यामध्ये सपोर्ट करणार आहे आणि नाना आता बरे देखील होणार आहे. नाना बरे होऊन बेडवरती उठून बसणार आहे. जेव्हा जानकी आता आशीर्वाद बंगल्यावरती जाणार आहे तेव्हा त्यांची भेट होणार आहे. नाना सांगणार आहे की मी बरा झालोय, परंतु हे आपल्याला गुपित ठेवायचंय. नाना आता या सगळ्या गोष्टी गुपित राहूनच ऐश्वर्याची चांगलीच वाट लावणार आहे आणि यामध्ये जानकीला मदत करणार स्वतः नाना. अवंतिका, सौमित्र, जानकी आणि नाना अशी एक टीम होऊन चांगलीच ऐश्वर्याची वाट लावणार आहे. सोबतच ऋषिकेश आता सयाजीरावची वाट लावायला बघणार आहे आणि यातूनच आता ऐश्वर्या आणि सयाजीरावची चांगलीच हकालपट्टी होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि पुढे नेमकं अजून काय होणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये पार्ट 2 अशी कमेंट करा. आपण लवकरच या चॅनलवरती पुढे नेमकं काय काय होणार आहे हे सगळं अपलोड करणार आहोत. तर धन्यवाद, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.